एसटी बसचा ब्रेक फेल झाला, प्रवाशांनी उड्या मारून टायरखाली दगड टाकून गाडी थांबवली. या प्रवाशांच्या प्रयत्नांमुळे चाळीस जणांचा जीव वाचला. ही घटना पोलादपूर तालुक्यात ओंबळी गावात घडली. नादुरुस्त गाड्या प्रवाशांच्या जीवाशी खेळत आहेत असे एसटी मधील प्रवाशी म्हणत होते. एसटी बस नादुरुस्त आहे असं चालकाने आगार प्रमुखांना सांगितले, परंतु आगार प्रमुखाने चालकाला दम देऊन तुम्हाला हीच बस घेऊन जावी लागेल असे सांगितले. त्यामुळे तशीच नादुरुस्त बस चालकाला प्रवाशी मार्गावर न्यावी लागली व असा भयानक प्रकार घडला. काही जर अनुचित घडले असते तर याला जबाबदार कोण असं प्रवाशी म्हणत महामंडळाच्या कारभारावर नाराजी व्यक्त केली. एसटीची दुसरी घटना जेजुरीजवळ असलेल्या बेलसर फाट्याजवळ एसटी बस व दुचाकीचा भीषण अपघात झाला व एकाच कुटुंबातील तिघांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना दुपारच्या सुमारास घडली. अपघातातील तिघे जण पारगाव मेमाने येथील बोरमाळ वस्तीवरील राहणारे होते. या घटनेमुळे गावात शोककळा पसरली आहे. एसटीची दुसरी अपडेट. एसटी महामंडळाच्या या परिपत्रकानुसार दिनांक आठ सहा दोन हजार अठरा व दिनांक नऊ सहा दोन हजार अठरा रोजी झालेल्या संपात असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पगारीतून एक दिवसाला तीन दिवस तर दोन दिवसाला चार दिवस कपात करण्यात यावी म्हणून काल सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एसटी महामंडळाकडून परिपत्रक काढण्यात आले आहे. या परिपत्रकाला एसटी कर्मचाऱ्यांच्या कोणकोणत्या संघटना उत्तर देतील व कर्मचाऱ्यांचे नुकसान होण्यापासून वाचवतील हे बघण्यासारखं आहे. मित्रांनो, या एसटी महामंडळाच्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये आपले मत कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.